जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या एक दीड महिन्यामध्ये झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष शिवसेना या पक्षाची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काही परिणाम होणार आहेत का ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, शिवसेना या पक्षामधून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत आणि मित्रांनो, भारतीय जनता पक्षासोबत जाऊन ते सध्या उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम आहे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते सुद्धा आता पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्षांनी शिवसेना पक्षामध्ये फूट पडली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आणि मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता हे सुद्धा आपण पाहूया की कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधूसुद्धा एकत्र आले आहेत, याचा सुद्धा काही परिणाम हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आता आपण जाणून घेऊ घेऊया. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही दोनशे सत्तावीस आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर जर दोनशे सत्तावीस नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष असो किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना या दोघांना मिळून आणि मित्रांनो उद्धव ठाकरे असो किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष या दोन्ही पक्षांना मिळून नेमके किती जागा लागणार आहेत, म्हणजेच मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर एकशे चौदा नगरसेवक या निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच पहिल्यांदा आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एक नंबरचा पक्ष होता तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे बाहेर पडून देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत गेले आहेत आणि ते सोबत जाऊन ते सध्या आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा या निवडणुकीमध्ये शिवसेनेला होणार आहे का, म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्ष शिवसेना पक्ष एकत्र होता, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये फूट पडल्यामुळे याचा परिणाम कोणत्या पक्षाला होणार आहे ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना शिवसेना या पक्षाला चौऱ्याऐंशी जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला मिळालं होतं.
पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की कमी होणार आहे ते आता आपण पुढे पाहूयाच. पण मित्रांनो, याच्यानंतर दोन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा दोन नंबरचा पक्ष होता. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते सुद्धा आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आता आपण पाहिलं आहेच की आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये एकशे तीसच्या आसपास आमदारसुद्धा निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता असं वाटू लागलं आहे की येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये तीन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांना किती यश मिळालं होतं ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला एकतीस जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना भरपूर अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना महाराष्ट्रामध्ये अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना बऱ्यापैकी यश न मिळणार असल्याचं आपलं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, आता आपण पुढे पाहूयाच की काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, चार नंबरचा पक्ष होता तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष.
म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये ते स्वातंत्र्य लढले होते, त्यामुळे मित्रांनो त्यांना काही चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सात जागा ह्या मुंबई महानगरपालिकेवर निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही प्रमाणात जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधू हे एकत्र येणार आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या सेनेला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहिला आहेच, पण मित्रांनो पाच नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये पाच नंबरचा पक्ष होता तो म्हणजे समाजवादी पक्ष. तर मित्रांनो समाजवादी पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये समाजवादी पक्षाला सहा जागा या मुंबई महानगरपालिकेवर निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो समाजवादी पक्षाच्या या निवडणुकीमध्ये त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो मुंबई महानगरपालिकेच्या गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना आठ जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये अपक्षांच्या सुद्धा काही जागा वाढणार आहेत का ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो येत्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो पहिला पक्ष आहे समाजवादी पक्ष. तर मित्रांनो समाजवादी या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो समाजवादी या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या समाजवादी पक्षाला सहा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही प्रमाणात जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो समाजवादी या पक्षाला या निवडणुकीमध्ये तीन जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांच्या या निवडणुकीमध्ये दोन ते तीन जागा या कमी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो अपक्षांना सुद्धा या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो अपक्षांना आणि इतर पक्षांना मिळून गेल्या निवडणुकीमध्ये आठ जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही प्रमाणात जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो येत्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण पाहणार आहोतच. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की येत्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर अपक्षांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येत्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर अपक्षांना तीन ते पाच जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये चाळीस ते पन्नास आमदार हे निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, ते सध्या उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत आणि त्यामुळेच मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की येत्या दोन अडीच महिन्यामध्ये नव्हे तर येत्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर या निवडणुकीमध्ये आणि ठाकरे बंधू जर एकत्र आले तर राष्ट्रवादी या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राष्ट्रवादी अजित पवार गटाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाच ते सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही पवार एकत्र असताना त्यांना नऊ जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार काका पुतणे हे वेगळे झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये पवार हे वेगळे झाल्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला काही परिणाम होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणूक झाली तर पाच ते सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळणार आहेत तितक्याच जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना दोन्ही राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळी दोघे एकत्र असताना त्यांना नऊ जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळी दोघे वेगवेगळे झाले असून सुद्धा त्यांना पाच ते सात पाच ते सात जागा या मिळाल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. पण मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर भरपूर अपयश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळालं आहे. पण मित्रांनो, येत्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आता आपण पाहिलंच आहे की आत्ताच झालेल्या आपल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना भरपूर अपयश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे गेले वीस ते पंचवीस वर्ष सलग जे आमदार निवडून आले होते ते सुद्धा या निवडणुकीमध्ये पडले आहेत. त्यामुळे मित्रांनो आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या आणि स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो आत्ताच झाल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश आल्यामुळे आता असं चित्र आहे की येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार असल्याचं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की त्यांना जरी महाराष्ट्रामध्ये जे चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं चित्र असलं तरी त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येत्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो येत्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर काँग्रेस या पक्षाला दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो काँग्रेस या पक्षाला सुद्धा या निवडणुकीमध्ये सुद्धा अपयश येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला एकतीस जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सुद्धा अपयश येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीपेक्षा दहा पंधरा जागा या या निवडणुकीमध्ये त्यांचं रिव्हर्स येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच काँग्रेस हा पक्ष या निवडणुकीमध्ये खरंच रिव्हर्स येणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो गेले कितीतरी वर्ष शिवसेना पक्ष हा एकत्र होता, पण मित्रांनो गेले कितीतरी वर्षांनी शिवसेना पक्षामध्ये फूट पडल्यामुळे याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यातच जर मित्रांनो कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आले आहेत त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुद्धा होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये कितीतरी वर्ष दुरावा होता, पण हा दुरावा या निवडणुकीमध्ये पूर्ण दुरावा जाणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला या निवडणुकीमध्ये पंधरा ते वीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो आताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना भरपूर यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे, तसंच यश हे मुंबईमध्ये मा मिळणार असल्याचं चित्र होतं. पण मित्रांनो हे चित्र तर आता काही सार्थ होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुद्धा पंधरा ते वीसच जागा मिळणार आहेत का ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष.
तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे याचा काही फायदा दोन्ही ठाकरे बंधूंना होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकटी लढली होती, त्यावेळी त्यांना सात नगरसेवक हे मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही प्रमाणात जागा वाढणार आहेत का ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्षाने ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे याचा काही फायदा दोन्ही ठाकरेंना होणार आहे का ते सुद्धा आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या एक दीड महिन्यामध्ये झाली तर त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या एक दीड महिन्यामध्ये झाली तर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ते वेगळे असताना त्यांना सात जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्यांना दहा ते पंधरा जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधू एकीचा फायदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला तरी आता तरी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण पुढे पाहूयाच की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा या एकीचा फायदा होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की याच्यानंतर आता नेमका कोणता पक्ष आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला आता होणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार सोबतीला आले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा त्यांना होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्ष शिवसेना पक्ष हा एकत्र होता, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाची फूट पडली आहे आणि फूट पडून एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा फायदा हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, आता आपण पाहिलं असेलच की आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना भरपूर यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजे तर मित्रांनो त्यांचे महाराष्ट्रामध्ये एकशे तीस ते एकशे पस्तीस आमदार हे निवडून आले. त्यामुळे मित्रांनो आता महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा आहे की आता होणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेच्या निवडणुकी झाली तर या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचे यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो येत्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाला पन्नास ते साठ नगरसेवक हे मुंबई महानगरपालिकेवर निवडून येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना या निवडणुकीमध्ये सर्वात मोठं अपयश हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर याचा सर्वात मोठा फटका भारतीय जनता पक्षाला होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष.
तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येत्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे त्यांना सोडून गेल्यामुळे याचा काही त्यांच्यावर परिणाम होणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं होतं. पण मित्रांनो, ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारचे यश मिळणार आहे की नाही ते सुद्धा पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जे गेले पंधरा ते वीस वर्ष झालं नाही ते या निवडणुकीमध्ये झालं आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा एक आनंद वेगळाच असणार आहे. कारण मित्रांनो, ठाकरे बंधूंची एकी या निवडणुकीमध्ये झाल्यामुळे त्यांना मा मुंबईमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो, अशीच त्यांची जर युती महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाली तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये सुद्धा मिळणार आहे का ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला इतकं चांगलं यश मिळणार आहे का? आणि मित्रांनो, खरंच भारतीय जनता पक्षाला इतका परिणाम होणार आहे का हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.